हे बघा दादा गुरु सगळ्यांच्या अंगावर पांघरून आहे का नाही बघतात. ते बघा किती मोठे पांघरून घेऊन आहेत, ब्लँकेट घेऊन आहेत सगळ्यांना पांघरून घालायला. बघा ते बघा, हे का सगळ्यांच्या अंगावर पांघरून घालतात दादा गुरु. किती लक्ष ठेवतात. आई आई जसं लेकराला लक्ष ठेवते ना तसं लक्ष ठेवतात. बघा सगळे झोपलेत, हे बघा आहे का सगळे झोपलेत.
अंगावर टाकायला आले.
रात्रीचे साडेदहा पावणे अकरा झाले असतील. दादा गुरु येऊन पांघरून घालतात सगळ्यांना. बघा कोण करतं एवढी सेवा सांगा. खरंच दादा गुरु आईच आहेत आमची.
परिक्रमा
परिक्रमावासियांची सेवा करत आहेत. परिक्रमावासी झोपलेत सगळे, सगळ्यांना पांघरून घालतात दादा गुरु. हे बघा ब्लँकेट, तुझं तोंड आले ग, तुझं तोंड आलं.
इकडे पण येते बघा.
बघा सगळे झोपलेत ना, सगळ्याच्या अंगावर पांघरून घालतात.
इकडे पण येतील बरं का ते.
हो.
इकडे आले आले स्पष्ट दिसेल बघा तुम्हाला घालायला.